नमस्कार, मी आता गोकुळ शिरगाव या ठिकाणी आलोय. तर गोकुळ शिरगाव मध्ये यायचं कारण आहे कोल्हापुरी पायतान. नाव ऐकूनच लोकांना वाटतं की कोल्हापुरी पायतान म्हणजे काय, तर राष्ट्रीय पुरस्कार विजेते कोल्हापुरी पायतान त्याचं मालक आहे ते अभिषेक व्यवहारे. तर यांच्या दुकानामध्ये आपण आलोय. अभिषेक व्यवहारे इथं असतात. तर अभिषेक सर नमस्कार. संतोष सर जी नमस्ते. आम्ही बा नमस्कार नमस्कार. तर मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष Kiran Patil Mama, आमचे सर्व संस्थापक संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी हजर झाले. त्यांनी म्हटले तर आम्ही अभिषेकच्या दुकानामध्ये आहे आणि तुम्ही या. तर इथं आलो तर मला अतिशय आनंद झाला की इतके कोल्हापुरी पायतान म्हणून सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहे. मी बाहेर फिरतो, मी ड्रायव्हर असल्यामुळे मला सर्वांना सांगू शकतो की तुमच्याकडे कोल्हापुरी पायतान, कोल्हापुरी जेवण म्हणजे प्रसिद्ध असणारे ठिकाण. तर ह्या त्यातलं एक तुम्ही पुरस्कार मिळालेले विजेते पुरस्कार, तर असं एक पायतानाच दुकान अभिषेक चालवतात. मग त्यांना म्हटलं आज नशीब त्यांचं पण आणि आमचं पण नशीब आहे की तुमच्या सानिध्यात येऊन आमचे सर्व पदाधिकारी या दुकानात तुम्हाला भेट द्यायला आलेत, खरेदीसाठी आलेत. तर मला वाटतं कोल्हापूर पासून गोकुळ शिरगाव एक पाच ते सहा किलोमीटर पाच सहा किलोमीटर वरती आहे. पूर्ण एन एच फोर हायवे वरती आहे. एन एच फोर ला लागूनच, हायवेला लागूनच असणारं दुकान, सहजासहजी जाता जाता सर्व सर्वांच्या नजरेत भरणारं हे दुकान आहे. तर आम्ही इथं आलोय तर आम्हाला अभिषेकने जर असं खरंच ओरिजिनल तुमच्याकडे पायतान मिळते म्हणून आम्हाला सांगितलं, लहान बाळापासून ते मोठ्या वयस्करपर्यंत, लेडीज पासून ते मुलीपर्यंत असं सर्व पायतान. तर पायतान खरंच जरा आम्हाला माहिती देऊ शकता का तुम्ही, कोणत्या कंपनीचं असते किंवा कोणत्या चमड्यापासून तयार केलेलं असतं?
मुळात म्हणजे कोल्हापुरात कोल्हापुरी पायतान हे फेमस आहे.
हा,
कोल्हापुरात ऍक्च्युअली तुम्ही गेलात तर त्यामध्ये तुम्हाला डुप्लिकेट सगळी भेटेल, जे की तुम्हाला पेस्टिंग पायतान दाखवतात, ओरिजिनल म्हणून सांगतात. याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे बराचसा फरक आहे, ते मी तुम्हाला समजून सांगत नाही. हे कोल्हापुरी पायतान पूर्ण हाताने बनवलं जातं, जे की पूर्ण म्हणजे त्याची व्यवस्थित प्रोसेस असते. चमडे कापल्यापासून त्यानंतर त्याला टॅनिंग करण्यापासून ही साधारण महिनाभर प्रोसेस असते.
बर,
महिना झाल्यानंतर याचं परत मग जेव्हा ते कारागीरच्या हातात चमडे येतं त्यापासून परत ती प्रोसेस परत चालू होते. पंधरा ते वीस दिवस परत काळ लागतो. ही सगळी प्रोसेस असते. जे की तुम्हाला कोल्हापुरात जे डुप्लिकेट चप्पल मिळतं दोन दिवसात तीन दिवसात तयार होतं ते चप्पल वेगळं, आणि हे प्युअर हँडमेड कोल्हापुरी चप्पल वेगळं. यामध्ये पण बरेच प्रकार असतात. म्हणजे हे जे चप्पल आहे हे आमदार काशी आहे, म्हणजे हे सगळ्यात फेमस चप्पल आहे. मग तुम्ही आता वेगळं चप्पल बघाल, कोल्हापूरचं फेमस चप्पल म्हणजे कोल्हापुरी शाहू महाराज चप्पल, शाहू महाराज चप्पल, कापशी चप्पल, लिंगनूर कापशी, नंतर पोडा कापशी, हे सगळे म्हणजे भरपूर प्रकार आहेत. आवाज कोल्हापुरी, हे आहे शाहू महाराज चप्पल, अँटिक शाहू महाराज चप्पल. प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे, प्रत्येकाचं काम वेगळं आहे, प्रत्येकाची गोठणी वेगळी आहे,
हे पण आहे ना?
एका नंबर
प्रत्येकामध्ये अं, एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य आहे. आणि याला शाहू महाराज चप्पल म्हणतात कारण त्या काळात हे चप्पल तयार झालं होतं.
तुमच्या एका नंबरच्या आम्ही शंभर व्हरायटी राखू शकतो.
हो का? बर बर बर.
नऊ नंबर जर असेल, नऊ नंबरच्या शंभर व्हरायटी माझ्याकडे.
अरे बाप, छान छान, उत्कृष्ट.
शंभर व्हरायटीची चप्पल तुम्हाला पाचशे रुपयापासून दहा हजार रुपयांची चप्पल मिळेल.
बर,
आणि एकाच नंबरची तुम्ही जर बसला वेळ जर दिला तर एका नंबरची नाही म्हटलं तर शंभर व्हरायटी तुमच्या समोर टाकली.
तुम्हाला थोडा वेळ पाहिजे.
हा हा हा
व्हरायटी भरपूर आहे. प्रत्येक कोल्हापूरमध्ये प्रत्येक चप्पल तुम्हाला इथं बघायला मिळेल, प्रत्येक नमुना इथं बघायला मिळेल आणि ज्याला जे पाहिजे त्याला बांधून मिळेल पाहिजे, बांधून चप्पल पण मिळेल.
वा, छान सांगितलं सर, अभिनंदन.
होय,
मला वाटतं अभिषेक अभिषेकचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण या लहान वयात आणि छो- छोट्याशा
सुंदर माहिती.
फार सुंदर, फार सुंदर.
वयात सुद्धा फार सुंदर अनुभव घेतलाय आणि हरेक व्हरायटी आणि रिझनेबल रेट मध्ये.
अनुभव आहे.
आणि सर मेन वैशिष्ट्य म्हणजे आज सकाळपासून दहा डिलिव्हरी बाहेर ऑनलाईन जास्त डिलिव्हरी, एम पी, मध्य प्रदेश, गुजरात सगळीकडे माल जातो.
वा.
आज सकाळपासून दहा व्हरायटी बाहेर गेलेले आहेत, दहा चप्पल बाहेरच गेल्या.
छान छान, खरंच कौतुक करायला पाहिजे. ऑनलाईन सुद्धा माल जातोय, कोल्हापूरचा माल जर का बाहेरच्या
ऑनलाईन माल जातो, हा
प्रसिद्ध बाहेर इथला
राज्यात जात असेल,
पूर्ण शंभर टक्के गॅरंटी,
मालाचा
हा
गॅरंटीने माल पोचला जातो आणि काही अडचण आली नाही.
त्याची काय अडचण
आणि समजावून सांगून सगळं हे दिलं रेट
व्यवस्थित रेट पण रिझनेबल आहे, ते समजावून पण सांगतात आणि पाहिजे ती पसंत पडेल ती व्हरायटी तुम्हाला मिळते.
नाही, शंभर टक्के ओरिजिनल, डुप्लिकेट काय नाही.
प्रत्येक व्हरायटी यांच्याजवळ चांगल्या प्रकारची.
ठीक आहे सर, खूप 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 छान तुमचं हे जे
पायथन शोरूम बोर्ड आहे
आम्हाला खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
पायतानाबद्दल दाखवले आणि ओरिजिनल म्हणून ते देताय तुम्ही,
दरवाजा
देतात. होय होय, सांगून सावरून.
तर त्याचं हा कौतुकस्पद आहे.
दरवाजा
तर खरंच मला वाटतं सर्वांनी एक वेळ येऊन अवश्य बघून जावा. जर बघून जरी गेला तरी काय अडचण येणार नाही. कोल्हापुरी पायतान म्हणून प्रसिद्ध असणार आहे हे ठिकाण गोकुळ शिरगाव, कोल्हापूर पासून सहा किलोमीटर अंतरावरती आहे. खरंच एक वेळ तुम्ही अवश्य एक भेट द्या, मी सर्वांना विनंती करतो.
एन एच भग- भगवती कार्यालय शेजारी.
भगवती कार्यालय लागूनच, म्हणजे कार्यालय पण त्यांचं आहे आणि दुकान पण त्यांचं आहे. तर दुकानचं शोरूम बघितल्यानंतर खरंच मनमोहक, म्हणजे इथून जायची इच्छाच होत नाही. आणि एक वेळ पायतान वापरलं तर मला वाटतं गॅरंटीसह पायतानच मिळते.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you Mama Shri, thank you.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. आमच्या या श्रोत्यांना तुम्ही खरंच पायतान न्यासाठी आले ते, तर त्यांना व्यवस्थित रेट देतो म्हणून सांगितलं आणि तुम्ही देणारीची पण गॅरंटी देतो आणि आवश्यक आम्ही आता पायतान घेऊन चाललोय.
नमस्ते.
नमस्कार.